एवढं शिकून सुद्धा मी घरीच असते, मग माझ्या एवढ्या शिक्षणाचा काय उपयोग? मग मी एवढं सगळं शिकले ते माझं सगळं शिक्षण वाया गेलं का? उगाच शिक्षणासाठी मी माझ्या घरच्यांचे पैसे वाया घालवले का? शिक्षण घेणं म्हणजे नोकरी करणं, पैसा कमवणं एवढंच असतं का? असे एक ना अनेक प्रश्न लाखो गृहिणींच्या मनामध्ये कधीतरी येतच असतात. तुमच्याही मनात हे सगळे प्रश्न कधीतरी येऊन गेलेच असतील किंवा अजूनही येतच असतील. तर मग हा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. मी मयुरी म्हणजे तुमची मैत्रीण आज घेऊन आले एक इंटरेस्टिंग असा विषय जो तुम्ही शेवटपर्यंत ऐकायला हवा आणि हे ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे करताय त्याबद्दल कधीच दुःखी होणार नाही याची मी हमी देते. आजचा व्हिडिओ न बघता फक्त तुम्ही ऐकलात ना तरी सुद्धा चालेल, कारण मी सुद्धा माझी कामं करतच तुमच्याबरोबर संवाद साधणार आहे. चला तर सुरू करूयात आजचा विषय. मी सहज एकदा कुतूहल म्हणून माझ्या वडिलांना विचारलं, तुम्ही आम्हा बहिणींना एवढे पैसे खर्च करून उच्च शिक्षण दिलं, पण आयुष्यात कधी नोकरी करून का दिली नाही बरं? तर त्यांचा हेवा वाटेल असं उत्तर त्यांच्याकडून मला मिळालं. ते म्हणाले, मी तुम्हाला पैसा खर्च करून उच्च शिक्षण दिलं कारण मला माझ्या मुलींना एक चांगला व्यक्ती म्हणून घडवायचं होतं. केवळ पैसे कमवण्यासाठी माझ्या मुलींचा जन्म झालेला नाहीये. पैसे न कमवता सुद्धा स्वावलंबी होता येतं. पैसे खर्च झाल्याचं दुःख मला अजिबातच नाही, तर माझ्या मुली एक चांगल्या व्यक्ती म्हणून घडल्या याचा आनंद मला जास्त आहे, असं ते मला म्हणाले. खरंच ते वाक्य मला आजही जसंच्या तसं आठवते. माझ्या आजूबाजूला कितीतरी स्त्रिया अशा आहेत ज्या खूप उच्च शिक्षित असूनही सध्या एक गृहिणीचा रोल प्ले करत आहेत. मग गृहिणी असणं खरंच वाईट आहे का? आपल्या समाजामध्ये काही ठिकाणी गृहिणी म्हणजे एक अडाणी अशिक्षित स्त्री, जिला कोणतेही निर्णय घेण्याचा अधिकार नसतो किंवा तिला कोणतेही निर्णय स्वतःचे स्वतः घेता येत नाहीत, अशी समज काही लोकांमध्ये आजही दिसून येते आणि हाच विचार कुठेतरी बदलायला हवा. माझी आई सुद्धा उच्च शिक्षित असूनही एक गृहिणीच आहे. ती तिच्या आजपर्यंतच्या आयुष्यात पैसे कमवण्यासाठी कधीही घराबाहेर पडलेली नाही किंवा तिला असं कोणीही विचारलं नाही की तू एवढी शिकून सुद्धा घरीच का असतेस? माझ्या मते आपण जे काही शिक्षण घेत असतो त्यामधून आपल्यातला एक चांगला माणूस घडत असतो. बऱ्याचदा शिक्षण घेऊनही घरी राहणं, घराबाहेर न पडणं, नोकरी न करणं, पैसे न कमवणं हे काही कारणास्तव शक्य होत नाही. मग हे सगळं होत नाही तर वाईट वाटून का घ्यायचं? आपल्या या सगळ्या शिक्षणाचा उपयोग आपल्या रोजच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात होतच असतो, फक्त ते आपल्याला समजत नसतं. आपल्या आयुष्यात आपण एवढं ज्ञान घेतलंय, एवढं शिक्षण घेतलंय, याचं समाधान आपल्याला असलंच पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींना फेस करणाऱ्या माझ्या मैत्रिणींना मी हे सांगेन की आपण घर तर उत्तम पद्धतीने सांभाळतोच, घरातल्या सगळ्या मंडळींची काळजी आपण योग्य पद्धतीने तर घेतोच, पण हे सगळं करत असताना तुला काय हवंय हे तू विसरू नकोस. लोक काय बोलतीलच. मग स्त्रियांनी घराबाहेर पडणं, पैसे कमावणं याच्या मी विरुद्ध आहे का?
तर नाही, अजिबातच नाही. पण स्त्रियांना कमी लेखणं याच्या मी नक्कीच विरुद्ध आहे आणि आपण ते असायलाच हवं. बऱ्याचदा एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीला नेहमी कमी लेखत असते. मलाही माझ्या वैयक्तिक आयुष्यात असे खूप अनुभव आलेले आहेत. वेळप्रसंगी मला त्या गोष्टींचं वाईट सुद्धा वाटलं, कारण मी सुद्धा एक उच्च शिक्षित गृहिणी आहे. पण या सर्वातून बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळाल्या. घराबाहेर पडणं, नोकरी करणं, चार पैसे कमवणं हे काही फार अवघड गोष्ट नाहीये आणि वाटते तितकी सोपी गोष्टही नाहीये. स्त्रियांनी स्वावलंबी असावं या विचाराची सुद्धा मी आहे. मग पैसे कमावणं म्हणजे स्वावलंबी असणं, उच्च शिक्षित असणं याचा अर्थ असा होतो का? तर मी म्हणेन नाही. जर तुम्ही कोणाच्याही मदतीशिवाय घरातील निर्णय घेऊच शकत असाल, घरातील इलेक्ट्रिसिटी बिल कसं पे करायचं हे जर तुम्हाला माहीत असेल आणि तुम्ही ते करतही असाल, तुम्हाला व्यावहारिक गोष्टींचं ज्ञान असेल, घरामध्ये कमी किमतीमध्ये चांगल्या गोष्टी कशा येतील याचं ज्ञान जर तुम्हाला असेल, जर तुम्हाला बँकेचे व्यवहार करता येत असतील, तर कोण म्हणतंय तुम्ही स्वावलंबी नाही किंवा अशिक्षित आहात? काही स्त्रियांना असं वाटतं की जॉब करणारी स्त्री पैसे कमावते, तिच्याकडे तिचे हक्काचे पैसे असतात, तिला कोणाकडे मागायची गरजही पडत नाही. कोण म्हणतं हे सगळं खरं असतं? बाहेरून दिसणाऱ्या सगळ्यात चांगल्या गोष्टी या खरं तर कधीच चांगल्या नसतात. मी असं का म्हणते सांगते तुम्हाला. माझी एक मैत्रीण आहे, तिची आणि माझी ओळख काही वर्षापूर्वी झाली असेल, तरी सुद्धा ती मला तिच्या मनातले प्रत्येक विचार आणि आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी कोणताही संकोच मनामध्ये न बाळगता शेअर करते. ती उच्च शिक्षित असून मोठ्या कंपनीमध्ये जॉब करते, चांगला पैसा कमावते. कधी कधी घराकडे तिचं दुर्लक्ष पण होतं, पण हे तिच्या घरातल्या सर्वांना मान्य आहे, कारण त्यांना लग्न करताना पैसे कमावणारी सून हवी आणि पैसे कमावणारीच बायको मला हवी या विचारानेच तिच्याशी लग्न केलं गेलं होतं. पण ती जे काही पैसे कमावते त्या पैशातल्या एका रुपयावरही तिचा अधिकार नाहीये, हक्क नाहीये. ती जो काही पैसा कमावते तो सर्व पैसा तिला तिच्या घरच्यांच्या हातामध्ये द्यावा लागतो. जेव्हा तिला स्वतःसाठी कोणती वस्तू खरेदी करायची असेल तर ती वस्तू खरेदी करण्यासाठी तिला घरच्यांची परवानगी घ्यावी लागते, भलेही तिच्याकडे आज तिने कमवलेला पैसा आहे तरीही. तरी सुद्धा ती स्वावलंबी नाहीये. मग काय उपयोग तिच्या एवढ्या शिक्षणाचा, काय उपयोग एवढा पैसा कमवण्याचा? तुम्हाला काय वाटतं याबद्दल मला कमेंट करून नक्की कळवा. मी असं म्हणत नाहीये की पैसा कमवूच नये स्त्रियांनी, कमवावा, जरूर कमवावा, पण त्या पैशांवर तुझाही अधिकार आहे हे विसरता कामा नये. काही मुलींची लग्नाआधी खूप स्वप्न असतात, पण जेव्हा लग्न होतं तेव्हा त्या घरातल्या जबाबदाऱ्यांमध्ये एवढ्या गुरफटून जातात की आयुष्यात त्यांना काय करायचं हेच त्या विसरून गेलेल्या असतात. आणि अशीच मोठी स्वप्न बाळगलेल्या मुलींचं रूपांतर कधी एका उच्च शिक्षित गृहिणीमध्ये होतं हे तिला स्वतःलाही कळत नाही आणि एक कम्फर्ट झोन तिच्यासमोर तयार होतो की ती आता घरामध्ये सुरक्षित आहे. पैसे कमवण्यासाठी ती कधी घराबाहेर पडूच शकत नाही आणि जरी कधी घराबाहेर पडली तर एवढ्या वर्षाच्या शिक्षणानंतर तिला नोकरी कोण देईल, असे अनेक प्रश्न तिच्या मनामध्ये येत असतात आणि मग ती आपल्या गृहिणी असण्यातच समाधान मानते.
पण तिच्या मनातलं हे वादळ तिच्या व्यतिरिक्त कोणालाही माहीत नसतं. ती कोणाला कळूही देत नाही की तिला सध्या काय वाटतंय, एवढी ती आतून कठोर बनलेली असते. बऱ्याचदा तिला ऐकावं लागतं की चार पैसे कमवायची तुला अक्कल नाहीये, स्वतःचं कर्तृत्व तुला सिद्ध करून दाखवता येत नाही, घरातली चार कामं केली म्हणजे तुझं कर्तृत्व सिद्ध झालं असं वाटतं का तुला? अशा एक ना अनेक गोष्टी तिला बऱ्याचदा ऐकाव्या लागतात. खरंच पैसे कमवून आणणं म्हणजे कर्तृत्व सिद्ध करणं असं आहे का? काय वाटतं बरं तुम्हाला याबद्दल? मला नक्की कमेंट करून कळवा. बऱ्याचदा उच्च शिक्षित स्त्रिया अशा असतात ज्यांना इच्छा नसतानाही पैसे कमवण्यासाठी त्या घराबाहेर पडतात, केवळ त्यांचे नातेवाईक त्यांना टोमणे मारतात यासाठी. बरं, पैसे कमवणाऱ्यांमध्ये पण दोन फॅक्टर्स आहेत, एक खूप जास्त पैसा कमवणारी स्त्री आणि कमी पैसा कमवणारी स्त्री. यावरून सुद्धा तिला जज केलं जातं. आजकाल ना लग्न जमवताना मुलगी नोकरी करते का आणि ती किती पैसा कमवते हेच पाहिलं जातं. मग सगळीकडेच असं नाहीये बरं का. काही कुटुंब अजूनही आहेत ज्यामध्ये मुलगी कशी आहे, मुलीच्या घरचे कसे आहेत आणि तिचे शिक्षण काय, बस इथपर्यंतच पाहिलं जातं. ती कमवते की नाही कमवत याच्याशी त्यांना काही देणं घेणं नसतं. हा, पण तिची जर कमवायची स्वतःची अशी इच्छा असेल तर ती स्वतः कमवू शकते. असे सुद्धा कुटुंब माझ्या आजूबाजूला आहेत आणि मी सुद्धा त्याच फॅमिलीतून बिलॉंग करते. बऱ्याच गृहिणी अशा सुद्धा आहेत ज्या घर सांभाळून उरलेल्या वेळात काहीतरी साईड बिझनेस करत असतात आणि त्या असा बिझनेस करतायत ही याची कल्पना तिच्या घरातल्यांना सुद्धा नसते. आणि जेव्हा घरामधून तिला असं ऐकायला मिळतं की तुला पैसे कमवायची अक्कल नाही, तेव्हा तिला तिच्या मनामध्येच हसू येतं. खरंच गंमत आहे नाही? जाता जाता एकच म्हणेन की स्त्री कोणतीही असो, शिकलेली असो किंवा अडाणी असो, ती कधीच कोणापेक्षा कमी नसते आणि ती कमी आहे असं म्हणण्याची चूक कोणीच करू नये. कारण जेव्हा एखादी स्त्री कोणती गोष्ट करायचं मनावर घेते तेव्हा ती कशातच मागे पुढे पाहत नाही. तर मैत्रिणींनो, माझ्या बऱ्याच मैत्रिणींचे असे खूप अनुभव आहेत, त्यापैकी काही तुमच्याबरोबर मी शेअर केले. खरंच आपल्या जवळच्या स्त्रिया किती प्रॉब्लेम्सना फेस करत असतात आणि आपल्याला त्याची कल्पना सुद्धा नसते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? कमेंटमध्ये मला नक्की कळवा, म्हणजे मला समजेल की माझे विचार आहेत ते योग्य आहेत आणि माझ्यासारखा विचार करणारे, माझ्या मतांशी सहमत असणारे कोणीतरी आहेत, याचा मला आनंद नक्कीच होईल. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला बोललेलं ऐकायला आवडेल मला नक्की कळवा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. पुन्हा भेटूयात अशा सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण सगळे आपली काळजी घेत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे, स्वतःवर प्रेम करत राहा.